शब्दकोडे पाहण्यापूर्वी एक चांगला विचार ऐका. आयुष्यात एकदा इतका मोठा पाऊस पडावा की अहंकार सगळा वाहून जावा. आयुष्यात एकदा इतके ऊन पडावे की जवळच्या सावल्यांचे महत्त्व कळावे. सरस्वती विद्येची देवता असाच एक तीन अक्षरी दुसरा शब्द ओळखा. उत्तर शारदा. एक म्हण ओळखा. टिंबटिंब सरो वैद्य मरो. तो शब्द आहे गरज. कोल्ह्यासारखा दिसणारा वन्य प्राणी ओळखा. उत्तर आहे तरस. जळाऊ लाकडाला काय म्हणतात? ओळखा. जळाऊ लाकडाला काय म्हणतात? ओळखा. सरपण. पत्नीचा भाऊ नाते ओळखा. पत्नीच्या भावाला काय म्हणतात? नाते सांगा. मेहुणा. मार्गस्थ किंवा निघालेला याला दुसरा शब्द सांगा किंवा ओळखा. उत्तर आहे रवाना. या चॅनलला सबस्क्राईब करा.